एक उदाहरण द्यालो मी, आकडेवारी जर बघितली तर काय दिलं त्या गॅजेटमध्ये? त्या त्या जिल्ह्यातली, तालुक्यातली, गावातली जातीनिहाय लोकसंख्येचा आकडा आहे आणि जातीनिहाय आकडा देताना दोन लाख एकतीस हजार कुणबी आहेत गुलबर्गा डिव्हिजनमध्ये आणि त्या दोन लाख एकतीस हजार कुणबीमध्ये मराठा कुणबी आहेत, लिंगायत कुणबी आहेत, कोळी कुणबी आहेत, बंजारा कुणबी आहेत, धनगर कुणबी आहेत, ब्राह्मण कुणबी सुद्धा आहे. मी हैदराबाद गॅजेट सुद्धा सोबत आणले. आणि असं जर असेल, जे हैदराबाद गॅजेट तुम्ही मराठा या एका जातीला लावता तर बाकीच्या जातीला का लावत नाही? पॅरिटी ग्राउंड आहे. आणि मग माझं मी माझं निवेदन दिलंय, आता ते आणखी पब्लिश केलं नाही. मी मी पण मागणी केली की जर समजा मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लावून त्याला कुणबी करणार असाल तर आमची ही लिंगायत कुणबी म्हणून नोंद आहे त्या गॅजेटमध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लिंगायत कुणबी शेती करणारे, त्यांनाही लावा ना ओबीसी. आणि अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून, फसवेगिरी करून एका मोठ्या समाजाची फसवणूक राज्य सरकारनं केलेली आहे. दोन सप्टेंबरचा जी आर हसू येण्यासारखी बाब आहे. कुठलाही जी आर हा कॅबिनेटला मंजूर झाल्याशिवाय काढता येत नाही. भारतीय राज्यघटनेने विधिमंडळ किंवा कॅबिनेट निर्माण केली तर कॅबिनेटचा अधिकार किंवा पॉवर कोणालाही डिलिगेट करता येत नाही किंवा दुसऱ्याला देता येत नाही. आमचे मुख्यमंत्री महोदय म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालच्या उप मंत्रिमंडळ उपसमितीला तो अधिकार आम्ही दिला, असं देता येत नाही. आणि माझे हायकोर्टात मूळ मुद्दे तेच आहेत, असं कोणालाही पॉवर देता येत नाही. बरोबर, राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपसमितीला जर तुम्ही अधिकार दिले, मी मान्य करतो पहिला जी आर त्यांनी उपसमितीत मंजूर करून काढला असेल, आझाद मैदानावर जाऊन दिला, पण अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील सहित त्या समितीतले पाच कॅबिनेट मंत्री आझाद मैदानावरच आहेत आणि वीस मिनिटांमध्ये जाऊन जी आरचा मसुदा बदलून दुसरा जी आर आणला, त्याला कोणाची मंजुरी होती? ज्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना असा जो शब्द होता त्यातला पात्र व्यक्ती वगळून दुसरा जी आर आणला वीस मिनिटांमध्ये, पण त्याला कोणाची मंजुरी होती? आणि अशा पद्धतीचा लोकशाहीचा बाजार जर चालत असेल तर माझ्यासारखा अभ्यासक हे सहन करू शकत नाही. हे काही मराठ्यांच्या विरुद्ध नाही, हे घटनेच्या विरुद्ध आहे. काळ सोकावू नये यासाठी आम्ही ही याचिका केलेली आहे. मला विश्वास आहे न्यायदेवता नक्की निर्णय करेल. मी जसं ओबीसीची आकडेवारी तुम्हाला पब्लिश करायला मुद्दाम दिली, आठशे एकसष्ट जाती उपजाती आहेत, तसं मराठा आरक्षणाला मनोहर धोंडेचा शिवा संघटनेचा विरोध नाही, तर मी मराठा आरक्षणाचा समर्थक आहे.
आजही युट्यूबला जा, I B N Lokmat आणि एबीपी माझाच्या महाचर्चेमध्ये जा, मी त्या चर्चेमध्ये आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड पण आहे. मी दोन हजार पंधराला टीव्हीवर सांगितलं होतं की नारायण राणे समिती ही फसवी आहे, नारायण राणे समिती ही घटनाबाह्य आहे आणि नारायण राणे समिती नेमून जे मराठ्यांना आरक्षण दिलंय ते घटनाबाह्य, कायद्याच्या बाहेर आहे, कोर्टात टिकू शकत नाही. आणि म्हणून मराठा समाजाची मागणी रास्त आहे, भावना योग्य आहे, परंतु मराठ्यांना दिलेलं आरक्षण कायद्याच्या निकषावर टिकू शकत नाही. हे मी दोन हजार पंधराला सांगितलं, आज पंचवीस आहे, दहा वर्षानंतरही आपण बघा, नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द झालं. आणि त्याच दोन हजार पंधराच्या डिबेटमध्ये मी सांगितलं होतं, जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल, दिलं पाहिजे हे मनोहर धोंडेचं मत आहे, पण द्यायचं असेल तर भारतीय राज्यघटनेत कलम चाळीस, कलम एक्केचाळीस, तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस ही जी कलमं आहेत त्यातलं कलम चाळीस नुसार थर्ड शेड्यूल आहे, ज्यामध्ये बीसी म्हटलेलं आहे, बॅकवर्ड क्लास म्हणजेच ओबीसी आपल्याकडचा. त्या थर्ड शेड्यूलमध्ये यायचं असेल तर तुम्हाला चार निकषावरती सिद्ध व्हावं लागतं. पहिला निकष आहे सामाजिक मागासलेपण, दुसरा निकष आहे राजकीय मागासलेपण, तिसरा निकष आहे शैक्षणिक मागासलेपण आणि चौथा निकष आहे आर्थिक मागासलेपण. ह्या चार निकषावर तुम्ही जर मागासलेपणात जर सिद्ध झालात तरच तुम्ही ओबीसीत येऊ शकता. आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये क्लिअर कट आलेलं आहे, मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत आणि मराठा ओबीसी आरक्षण देता येत नाही, हे सुप्रीम कोर्टाने म्हणलंय. हेच वाक्य केंद्रीय ओबीसी आयोगाने म्हणलंय. हेच वाक्य अहवाल क्रमांक आठ आणि अहवाल क्रमांक बावीस राज्य मागासवर्ग आयोगाचा खत्री कमिशन आणि बापट कमिशननी म्हणलंय. एवढे दोन राज्याचे आयोग, एक केंद्राचा आयोग, सुप्रीम कोर्ट हे नकारतंय आणि तरी त्याचा आधार घेऊन हैदराबाद गॅजेट लावून मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली जाते. भारतीय राज्यघटना ज्या दिवशी लागू झाली त्या दिवशी राजघराण्याचे सगळे गॅजेट रद्द झाले. हैदराबाद गॅजेट हे लोकशाहीच्या अगोदरच आहे, ते लागूच होऊ शकत नाही. आणि अशा बेसलेस गोष्टीवरती एवढ्या मोठ्या समाजाची, जे तीव्र भावना समाजाच्या, त्यांची फसवणूक होते आणि नको त्या गोष्टी घडतायत की ओबीसी आणि मराठामध्ये गावागावात वाद निर्माण होत आहेत. म्हणूनच बी याचिका दाखल केली. माझी एक आश्रमशाळा आहे लोहा तालुक्यात, रिसनगाव या ठिकाणी. त्या गावातल्या मराठा पालकांनी नेऊन अर्ज दिला, तुमच्या शाळेत आमचे पोरं शिकवायचे नाही, टिशा द्या.
इथपर्यंत ही पातळी गाठली गेली. म्हणून अशा पद्धतीनं जर विष पेरलं जाणार असेल राजकारणासाठी, तुमच्या सत्ता सत्तेच्या खुर्च्या टिकवण्यासाठी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचं काम आणि मराठा समाजाला फसवण्याचं काम जर एखादा जी आर करत असेल तर मनोहर धोंडे शिवा संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी जनहित याचिका क्रमांक तीस दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस मी मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस चंद्रशेखर साहेबांच्या पुढे दाखल केलेली आहे. पंचवीस तारखेला सुनावणी आहे. मला विश्वास आहे घटना माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. बाबासाहेबांची राज्यघटना हे कायद्याचं राज्य आहे, हे काही झुंडशाही पुढं गुडघे टेकायसाठी नाही. कोणी असेल ते, उद्या आणखी कोणी येईल. मग बंजारा समाज मागतो, काय चूक आहे त्यांचं? त्यांनी सांगितलं आम्हाला एस टी द्या. अराजकता माजवण्याचं काम एखादा जी आर करत असेल आणि तो जी आर नियमबाह्य घटनाबाह्य आहे म्हणून मनोहर धोंडे त्याला रद्द करा म्हणत असेल तर मनोहर धोंडे मराठ्यांच्या विरुद्ध होत नाही. मी घटनेचा समर्थक आहे, संविधानाचा समर्थक आहे आणि म्हणून मी याचिका दाखल केलेली आहे. आणि आठशे एकसष्ट जातीचं संरक्षण झालं पाहिजे ही मनोहर धोंडेची भूमिका आहे.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही तीस हजारचा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त बारा हजार मध्ये बत्तीस इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ई एम आयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक दोन, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क बहात्तर अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस.